कारवाईबद्दल मी खूप व्यथित आहे. ही कारवाई नॅचरल जस्टिसच्या नियमानुसार झालेली नाही आहे. काँग्रेस पक्षाच्या करता माझं पूर्ण आयुष्य मी दिलेलं होतं आणि तदनंतरसुद्धा अशी कारवाई होणं हे मला फार व्यथित करण्यासारखं.
दादा, कारवाईचं पत्र तुम्हाला आज किती वाजता मिळालं?
दोन वाजून चाळीस मिनिटांनी माझ्या ईमेलवरती आलं, ते नंतर दहा पंधरा मिनिटांनी मी पाहिलं.
पक्षाची?
दादा, तुम्ही बोलताना बोललात की हुकुमशाही जी आहे आज काँग्रेसमध्ये दिसून आली, नेमकी कशी?
एक एकाधिकारशाही म्हणजे माझी कुठलीही माझ्याशी कोणीही चौकशी न करता नॅचरल जस्टिस असतं ना काहीतरी, तसं न होता ही एकाधिकारशाही झाल्यामुळेच काँग्रेसला तळाला चाललेली आहे.
दादा, कारवाईचं नेमकं कारण काय सांगितलंय फक्त?
काहीच कारण सांगितले नाही. ते तरी मी शोधत राहिलो ईमेल पुढे काही येईल.